ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Gurupushyamrutyog म्हणजे काय, तर गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रात असला तर त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा अमृत सिद्धी योग मानला जातो. या गुरुपुष्यामृत योगात मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल किंवा नवीन व्यवसायाला जर सुरुवात करायची असेल तर या गुरुपुष्यामृत योगावर जर सुरू केले तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपण घेतलेले कोणतेही कार्य असेल किंवा व्यवसाय असेल तर त्यामध्ये आपल्याला यश मिळतं, प्रगती होते आणि आपली भरभराट देखील होते. या गुरुपुष्यामृत योगावर प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही आणि मग त्यांनी या गुरुपुष्यामृत योगावर जर काही प्रभावी उपाय सेवा जर केल्या तर त्यांच्यावर माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा राहते आणि त्यांच्या कृपेनं त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. असाच एक साधा सोपा परंतु प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला घरामध्ये मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी ठेवल्यानं तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होऊन तुमच्या पतीची मुलांची प्रगती होणार आहे, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळणार आहे आणि आपलं साता जन्मांचं दारिद्र्य देखील दूर होणार आहे. आता ही सुपारी कोणत्या ठिकाणी ठेवायची आहे, कशी सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असं म्हटलं जातं की सुपारीमध्ये श्री गणपती बाप्पा वास करतात आणि म्हणूनच सत्यनारायणाची पूजा असेल, लग्न असेल किंवा कोणतंही होम हवन किंवा पूजा असेल किंवा कोणतंही शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून सुपारीची देखील पूजा केली जाते. या सुपारीमध्ये देखील दोन प्रकार असतात. एक सुपारी खाण्यासाठी असते तर एक सुपारी असते ती पूजेसाठी. आपल्याला जी उपायासाठी सुपारी लागणार आहे तर ती पूजेसाठी वापरतात तर ती सुपारी लागणार आहे. ज्या ठिकाणी आपण पूजेचे साहित्य घेतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पूजेची सुपारी मिळून जाईल. आता ही सुपारी खरेदी करत असताना तुम्हाला दोन सुपाऱ्या खरेदी करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर अगोदरपासून पूजेची सुपारी जर असेल तर ती तुम्ही घ्यायची नाही, तर तुम्हाला यासाठी नवीनच सुपारी खरेदी करावी लागेल. आता ही सुपारी तुम्ही या गुरुपुष्यामृत योगाच्या आदल्या दिवशी किंवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी खरेदी करून आणली तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवीदेवतांची, कुलदेवतेची, माता लक्ष्मीची, भगवान श्री विष्णूंची, दत्तगुरूंची पूजा करायची आहे, तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक प्लेट घ्यायचा आहे, एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये या ज्या सुपाऱ्या दोन घेतलेल्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्या सुपारीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना प्रथम तुम्हाला पाणी घालायचं आहे, त्यानंतर तुम्ही दुधाने किंवा पंचामृताने या सुपारीला अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्याला एकाच वेळेला दोन्ही सुपाऱ्यांचा उपाय करायचा आहे, त्यामुळे दोन्ही सुपाऱ्यांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर 4 विड्याची पाने घ्यायची आहेत, 1-1 रुपयाची 2 नाणी घ्यायची आहेत आणि ही जी 4 विड्याची पानं आहेत तर त्यातील 2 विड्याच्या पानावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं आणि ही जी सुपारी घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. ही ठेवत असताना आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर हा पानाचा विडा ठेवायचा आहे, म्हणजेच हे 2 जे विडे केलेले आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्यानंतर या दोन्ही सुपाऱ्यांची 1 रुपयाच्या नाण्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या दोन्ही सुपाऱ्यांवरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला यांची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे, अगरबत्ती दिव्याने आरती करायची आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. विधिवत या सुपाऱ्यांची पूजा झाल्यानंतर 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला दुसरा कोणताही माता लक्ष्मीचा जप येत असेल तर ते जप करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. आणि अशा प्रकारे या ज्या आपण सुपाऱ्या 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे तर ते अभिमंत्रित तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दिवसभर हे 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि खाऊची जी पानं आहेत विड्याची तर ती माता लक्ष्मीच्या जवळच ठेवून द्यायचे आहेत. आणि संध्याकाळी पुन्हा एकदा तिन्ही सांजेच्या वेळेला 6:30 ते 7:30 या दरम्यान तुम्हाला पुन्हा एकदा या सुपाऱ्यांची, या 1 रुपयाच्या नाण्यांची विधिवत पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच Gurupushyamrutyog योगाच्या दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्याचबरोबर ही जी सुपारी आहे, 1 रुपयाचा नाणं आहे तर त्याला देखील तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे, त्यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचं एक नवीन वस्त्र घ्यायचं आहे. पिवळ्या रंगाचं घेऊ शकता किंवा लाल रंगाचं घेतलं तरी चालेल. पिवळा रंग हा भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लाल रंगाच्या वस्तू अर्पण केल्या जातात, कारण माता लक्ष्मीला लाल रंगाच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही रंगाचं कापड घेऊ शकता. कापड घेत असताना, वस्त्र घेत असताना ते नवीन असावं आणि त्यावरती तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं ही सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अखंड अक्षदा देखील यामध्ये ठेवायच्या आहेत. कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना ज्या काही वस्तू आपण वापरतो तर त्या अखंड असाव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होतं. आणि त्यानंतर तुम्हाला यावरती 2 अखंड लवंगा देखील ठेवायच्या आहेत आणि आपल्याला अशा 2 पोटल्या तयार करायच्या आहेत. ह्या पोटल्या तयार केल्यानंतर एक पोटली तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये जर तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये देखील तुम्ही ही एक पोटली ठेवू शकता किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही एक पोटली ठेवू शकता.
अशा प्रकारे या ज्या दोन पोटल्या तयार केलेल्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे तिजोरी नसेल किंवा तुम्ही जर व्यवसाय करत नसाल तर तुम्ही एक ती जी पोटली आहे तर ती तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला स्थापन करायची आहे आणि दुसरी जी पोटली आहे तर ती पोटली तुमच्या घरामधील ज्या ठिकाणी पैसा धन ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे या दोन पोटल्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता जरी तुम्हाला या Gurupushyamrutyogाच्या शुभ मुहूर्तावर हा उपाय करणं जरी शक्य होत नसेल तर तुम्ही मग दर आठवड्याला गुरुवारी येत असतो तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा शुक्रवारी माता लक्ष्मीचा वार आहे तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आता जी उरलेली विड्याची पानं आहेत तर ती पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील किंवा तुमचं कोणतंही विघ्न असेल, संकट असेल तर तुम्हाला कुंकवाने ओलं कुंकू थोडं करून या पानावरती लिहायचं आहे. जर तुमच्या नोकरी संबंधित जर काही अडचणी असतील, विघ्न असतील किंवा लग्न ठरत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्हाला यातील एका खाऊच्या पानावरती, या विड्याच्या पानावरती लिहायचं आहे आणि ते खाऊचं पान तुम्हाला एखाद्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि जवळपास तुमच्या उंबराचं झाड कुठं असेल तर त्या उंबराच्या झाडाच्या फांदीला जाऊन बांधायचं आहे किंवा तुमच्या जवळपास जर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाच्या कोणत्याही फांदीला नेऊन तुम्हाला ही जी पोटली केलेली आहे ज्यामध्ये खाऊच्या पानावर आपल्या काही ज्या अडचणी असतील, विघ्न असतील तर ती लिहिलेली पोटली या ठिकाणी तुम्हाला जाऊन बांधायची आहे. उरलेली जी पानं आहेत तर त्यापैकी दुसरे एक पान घेऊन तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळा फिरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे पान वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. आणि त्यानंतर उरलेली जी दोन खाऊची पानं आहेत म्हणजेच विड्याची पानं आहेत तर त्यावरती भीमसेनी कापराच्या तुम्हाला 2 ते 3 वड्या ठेवायच्या आहेत, त्यावरती 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, पिवळी मोहरी थोडीशी ठेवायची आहे, काळे तीळ ठेवायचे आहे, थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे. आणि या Gurupushyamrutyogाच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान या खाऊच्या पानावरती तुम्हाला या सर्व वस्तू जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ह्या फिरवायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, आजारपण असेल किंवा कोणतंही कितीही मोठं विघ्न संकट असेल तर त्यामुळं दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. आणि यासाठीच तुम्हाला या ज्या 4 खाऊच्या पानांचा उपाय करायचा आहे, ज्याप्रमाणे मी 4 पानांचा उपाय सांगितलेला आहे तर तो तसाच तुम्हाला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी तुम्हाला मी ज्या ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला बांधून ठेवायचे आहे. तर अशी ही अगदी साधी सोपी सेवा आहे, उपाय आहे. जरी तुम्हाला मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल किंवा इतर कोणतेही उपाय सेवा करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही ही साधी सेवा, साधा उपाय करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचा, दत्तगुरूंचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद तुम्हाला तुमच्या कुटुंबाला लाभेल आणि तुमच्यावरची सर्व संकट बाधा दूर होतील. अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. जरी तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.